सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर जे जे मगदूमच्या सिव्हिल विभागातील सहा विद्यार्थ्यांची शासकीय सेवेत निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या सिव्हिल विभागातील सहा जणांची शासकीय सेवेत निवड झाली. शिवराज ठोंबरे, वर्ग दोन अधिकारी, water supply and sanitation, Mayur Awale, नगररचना सहाय्यक, सूरज तडस, ज्युनियर इंजिनियर, अनिल मुडशी व श्रद्धा पाटील, दुय्यम अभियंता, बृहन्मुंबई महानगरपालिका, Prasanna Kumbhar, junior engineer, water resources department या विद्यार्थ्यांची दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासकीय सेवेत निवड झाली आहे.
सिव्हिल विभागामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय सेवेच्या संधी असतात. त्यामुळे तेहतीस वर्षाच्या शैक्षणिक अनुभवाच्या शिदोरीमधून बाहेर पडलेले विद्यालयाचे शासकीय सेवेतील अधिकारी यांच्या भेटीगाठी घडवून आणणं, मार्गदर्शन शिबिर आयोजन, ग्रंथालयामधून शासकीय सेवा भरती पुस्तके व जर्नल उपलब्ध करून देणे, अभ्यासिका व नवीन धोरणात्मक अभ्यासक्रमास धरून मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळे शासकीय सेवेत नोकरी करण्याची महत्त्वाकांक्षा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविद्यालय करत आहे. अनुभवी प्राध्यापकांचे अचूक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी उपयोगी पडते. भविष्यात शंभर टक्के प्लेसमेंट सोबतच विद्यार्थ्यांच्या शासकीय सेवेतील यशाबाबत विद्यालय प्रयत्नशील राहील, असा विश्वास ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी दिला. नवीन अभ्यासक्रमाचे अधीन राहून विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधांमध्ये महाविद्यालय कुठेही कमी पडणार नाही, असा निश्चय एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी व्यक्त केला. विभाग प्रमुख डॉक्टर जे एस लंबे व अनुभवी प्राध्यापकांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.